हॅलो एव्हरीवन, आपल्या डबल ओ अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर पहा, तुम्हा सर्वांना माहितीच असेल, आपली जी शिक्षक पात्रता भरती दोन हजार चोवीस आहे ही लवकरच होणार आहे. पहा, तुम्हाला तुमची जी आहे परीक्षा आहे जी शिक्षक पात्रता भरती म्हणजेच टी ई टी, त्याची नोटिफिकेशन तुम्हाला जून जुलै या महिन्यात येऊन जाईल आणि ही आपली ऑगस्टमध्ये ही परीक्षा तुमची पार पाडेल. पण पहा, आता परीक्षा तर जवळ आलेली आहे, अभ्यास तर तुमचा सर्वांना सुरू करावा लागणार आहे. ज्यांनी अजूनही अभ्यासाला काही सुरुवात केलेली नाहीये त्यांच्यासाठी देखील पहा अभ्यास कसा करावा. राहिलेला तुमचा जो वेळ आहे, आता तुमचे पहा ऑगस्टमध्ये पेपर होतील, मग जून जुलै ऑगस्ट तीन महिन्यांमध्ये तुम्हाला कशी क्रॅक करू, तुम्ही एक्झाम क्रॅक करू शकता, एक्झाम कशी क्वालिफाय करू शकता, त्यावरती देखील मी एक व्हिडिओ आपल्या डबल ओ अकॅडमी चॅनलवरती बनवलेला आहे, अपलोड केलेला आहे, ते देखील तुम्ही पाहू शकता, तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन भेटेल. तर चला आजच्या आपण ह्याच्यामध्ये काय पाहणार आहोत की तुमची जी शिक्षक पात्रता भरती आहे त्यासाठी कोण कोण अप्लाय करू शकतं, म्हणजे कोणते कोणते विद्यार्थी या परीक्षेस पात्र आहेत, बसू शकतात, या परीक्षेला कोणते कोणते विद्यार्थी अप्लाय करू शकतात हे आपण सर्व पाहणार आहोत. ठीक आहे, तर पहा, पहिल्या सर्वात आधी प्रथम तुम्हाला काय समजून घेतलं पाहिजे, तर आपण पाहूयात की टी ई टी म्हणजे नक्की काय आहे. ज्यांना कोणाला अजून काही जणांना टी ई टी म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा आहे एवढंच माहित असतं, मग त्याचा सखोल पाहूयात नक्की काय आहे हे. तर पहा, जाणून घेऊयात. पहा, टी ई टी म्हणजे काय आहे, परीक्षेचे नाव तर तुम्हाला कळलं, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा. ही परीक्षा कुठे असते, राज्यस्तरीय असते. ही परीक्षेचं माध्यम, परीक्षेची पातळी कोणती, राज्यस्तरीय. आणि तुमची जी सी टेट असते ती केंद्रीय सर्व भारतासाठी असते. ठीक आहे, हे फक्त राज्यस्तरीयपर्यंत मर्यादित असते. पहा, पेपरची संख्या किती आहे, तुमचा पेपर वन असतो आणि पेपर टू असतो. आता पहा, पेपर वन कोणासाठी असतो, तुमच्या प्राथमिक स्तरासाठी असतो, आणि पेपर टू कोणासाठी, तुमचा उच्च प्राथमिक शिक्षक या पदासाठी तुमचा पेपर टू कंडक्ट केलेला असतो. मी आता तुम्हाला परत नीट डिटेलमध्ये सांगेल की ह्या प्राथमिक स्तरमध्ये काय येतं आणि उच्च प्राथमिक शिक्षक या स्तरामध्ये काय येतं. ठीक आहे, चला तर ही परीक्षेची पद्धत कशी आहे पहा, जाणून घ्या. हे ऑफलाईन बेस एक्झाम आहे, म्हणजे पेन आणि कागद असं ऑफलाईन बेस ही एक्झाम असणार आहे. तुम्हाला सर्वांना माहितीच असेल. एकूण प्रश्न किती येतात, तर एकशे पन्नास हे टोटल प्रश्न येतात आणि हे तुमचे किती मार्कांसाठी असतात, एकशे पन्नास मार्कांसाठी असतात. म्हणजे प्रत्येक एका प्रश्नाला किती गुण आहे, तर फक्त एक गुण आहे. पहा, म्हणजे तुमचा प्लस पॉइंट काय येतं, तर या परीक्षेला निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम नाही, हा सगळ्यात मोठा फायदा आहे. हा पेपर किती तासाचा आहे, अडीच तास, म्हणजे तुमचे दोन तास तीस मिनिटाचा हा पेपर आहे. आणि त्यांनी हे त्यांचं ऑफिशियल वेबसाईट दिलेले आहे, तुम्हाला काही चेक करायचं असेल पहा W W W Mahatet dot in ही त्यांची ऑफिशियल वेबसाईट आहे. तर आता पहा, पहिल्यांदा आपण जाणून घेऊयात हे पेपर वन प्राथमिक स्तर आणि पेपर टू उच्च प्राथमिक स्तर म्हणजे काय आहे. पहा, तर मी तुम्हाला सांगते, पेपर वन जो आहे तो कोणासाठी असतो? त्यांनी आता सांगितलं ते प्राथमिक स्तरी. मग पहा आपल्या प्राथमिक स्तरामध्ये काय काय येतं, तुमचे इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवी. पहा इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवी साठी काय आहे तुमचा पेपर वन जो पेपर असतो तो तुमचा इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवी साठी कंडक्ट केलेला असतो. म्हणजे ज्या कोणाला ज्यांना शिक्षक तुम्ही शिक्षक बनणार आहात, तुम्ही सर्व भावी शिक्षक आहात, तर ज्या कोणाला इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवी साठी अप्लाय करत आहात, या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी तुम्ही अप्लाय करत आहात, त्यांनी पेपर वन चा द्यायचा असतो. आणि पेपर टू जे माध्यमिक टीचर बनायचं आहे, जे माध्यमिक स्तरावरील शिक्षक पात्रता परीक्षा देणार आहे पहा त्यांच्यासाठी काय इयत्ता तुमचा पहिली ते सहावी ते आठवी असेल किंवा तुम्ही ठीक आहे, यांच्यासाठी कोणता असतं माध्यमिक स्तर असतं, यांच्यासाठी पेपर टू हा कंडक्ट केलेला असतो. कोणता पेपर केला असतो? टू हा पेपर कंडक्ट केलेला असतो. इथपर्यंत सर्वांना समजलं. आता पहा आपण आपला मेन पॉइंट पाहूयात की तुम्ही आता इतकं तर तुम्हाला समजलं की पेपर वन कोणासाठी, पेपर टू कोणासाठी, पण हे पेपर कोण देऊ शकतं, शिक्षक पात्रतेस क्वालिफिकेशन काय आहे, कोण कोण एक्झाम देऊ शकतं, हे आता पहा तुम्ही जाणून घेऊयात. ठीक आहे, आता पहा शिक्षक पात्रता परीक्षा कोण कोण देऊ शकतं, ज्यांचा D.Ed झालेला आहे. पहा ज्यांचा D.Ed झालेला आहे म्हणजे डिप्लोमा झालेला आहे ते कोणते टीईटी देऊ शकतात पहा. तसेच ज्यांचं B.Ed झालेला आहे, B Ed D.Ed म्हणजेच किंवा पहा डी प्लस एड तुमचं काय असेल ते, हे ज्यांचं झालेलं आहे ते हे दोन्ही टीईटी म्हणजे तुमची शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी परीक्षा देऊ शकतात. पहा मी आताच सांगितलं ज्यांचं D.Ed झालेलं आहे, ज्यांचं B.Ed झालेलं आहे, हे दोन्ही टीईटी परीक्षा देऊ शकतात, हे दोन्ही टीईटी परीक्षा देण्यास पात्र असतात. पहा अजून मी तुम्हाला सांगते ज्यांचं D.Ed झालेलं आहे प्लस ग्रॅज्युएशन झालेलं आहे, ठीक आहे, ज्यांचं D.Ed झालंय आणि प्लस ग्रॅज्युएशन झाले ते काय कोणते पेपर देऊ शकता शकतात ते पेपर टू देऊ शकतात. ठीक आहे, ज्यांचं D.Ed झालंय, मी काय म्हणते D.Ed झालंय प्लस काय झालेलं आहे D.Ed प्लस ग्रॅज्युएशन म्हणजे काय पदवी, पदवीधर, ते कोणता देऊ शकतात, ते तुम पेपर टू देऊ शकताय. ठीक आहे, तसेच पहा ज्यांचं B.Ed झालेलं आहे ते ज्यांचं B.Ed झालेलं आहे पहा ते पण पेपर टू देऊ शकतात. ठीक आहे, ज्यांचं B.Ed झालेलं आहे ते फक्त ओनली पेपर टू देऊ शकतात, ओनली. ठीक आहे, पेपर टू देऊ शकतात. आणि ज्यांचं D.Ed झालेलं आहे ते पेपर वन देऊ शकतात. ठीक आहे, पेपर वन देऊ शकतात. ठीक आहे, इथपर्यंत समजलं. पहा आता अजून त्यातला मेन पॉइंट सांगते मी. B.Ed हे लोक कोण हे कशासाठी पात्र करू शकतात? इयत्ता नववी, दहावी, अकरावी, बारावी या वर्गांना शिकवण्यासाठी कोण तुमचं B.Ed वाले जे आहेत ते लोक ह्यासाठी अप्लाय करू शकतात. ठीक आहे, यासाठी अप्लाय करू शकतात. पण पॉइंट काय आहे पहा, हे तर काय असतं तुमच्या यासाठी अप्लाय करताना जागा खूप कमी असतात. ठीक आहे, सो जागा कमी असतात म्हणजेच काय होतं, मेरिट जास्त लागतं, मेरिट हाय लागतं. समजलं तुम्हाला? म्हणजे जागा कमी असतात त्याच्यामुळे इथं मेरिट कसं लागतं, खूप हाय प्रकारचं मेरिट ला-, मेरिट लागतं. ठीक आहे, तसेच पहा हे झालं तुमचं. पहा मग तुम्हाला कळलं की B.Ed आणि D.Ed हे दोन्ही टीईटी एक्झामला पात्र असतात. पहा मग टीईटी एक्झामचे कोणते जे पेपर आहेत, पेपर वन पेपर टू कोण कोण देऊ शकतं? जे D.Ed प्लस ग्रॅज्युएशन झाले ते पेपर टू देऊ शकतात, ज्यांचं फक्त B.Ed झाले ते फक्त पेपर टू साठी अप्लाय करू शकतात आणि ज्यांचं D.Ed झालेलं आहे ते पेपर वन साठी अप्लाय करू शकतात. ठीक आहे, तसंच पहा तुम्हाला जर अधिक इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर पहा एज लिमिट काय आहे, म्हणजे वयोमर्यादा. ठीक आहे, एज लिमिट काय आहे पहा, जर तुम्हाला सिरियली म्हणजे तुम्हाला जर असा टेम्पररी टीचर बनायचं असेल तर त्याला काहीही एज लिमिट नाहीये. पण जर तुम्हाला गव्हर्नमेंट टीचरसाठी तुम्ही आता तुम्ही सर्वजण गव्हर्नमेंट टीचरसाठी अप्लाय करणार, ठीक आहे. पहा मग गव्हर्नमेंट टीचरसाठी ओपन कॅटेगरीचे जे आहेत कॅन्डिडेट असणारे ओपन कॅटेगरीचे त्यांना अडतीस वय ही मर्यादा आहे. ठीक आहे, ओपन कॅन्डिडेटसाठी किती आहे, अडतीस वय आहे. आणि तसेच पहा जे कास्ट मधले कॅन्डिडेट येतात त्यांच्यासाठी किती आहे, फोर्टी थ्री. ठीक आहे, हे झालं तुमचं वयोमर्यादाचं. तसंच पहा नंतर आता मी तुम्हाला काय सांगते की तुम्हाला किती म्हणजे त्यांनी काय काय क्वालिफिकेशन ठेवले. तुमचं जरी टीईटी तुम्ही तुम्ही टीईटी परीक्षा दिली, टीईटी परीक्षा तुम्ही पास झाला तरी पण ते अजून काय बघतात पहा, त्यांना असं पाहिजे असतं की त्यांना बारावीमध्ये तुमच्या इयत्ता बारावीमध्ये तुम्ही कमीत कमी तुम्हाला चाळीस टक्के गुण पाहिजे. ठीक आहे, इयत्ता बारावीमध्ये तुम्हाला कमीत कमी चाळीस गुण भेटलेले पाहिजे. आणि तुमचं जे ग्रॅज्युएशन आहे पदवी, ग्रॅज्युएशन आहे त्यामध्ये ॲटलिस्ट तुम्हाला फोर्टी फाईव्ह पर्सेंट टक्के पाहिजे. ठीक आहे, हे त्यांनी क्वालिफिकेशन सांगितलेलं आहे. समज सर्वांना. तर हे तुम्ही क्वालिफाय असताल, तुम्हाला जर बारावी चाळीस टक्के पडलेले असतील कमीत कमी आणि पदवीमध्ये पंचेचाळीस टक्के कमीत कमी पडले असेल तर तुम्हाला तुम्ही पात्र जरी झाला तरी तुम्हाला पुढे काहीही अडचण येणार नाही. म्हणजे थोडक्यात काय, ज्या लोकांचं D Ed B Ed झालेलं आहे ते लोक पात्र आहेत परीक्षेसाठी. आता पात्र कोण नाही म्हणतात तर ग्रॅज्युएशन झाले, ग्रॅज्युएशन झाले पण कोणताही एनी म्हणजे कोणत्याही फील्डमध्ये तुम्ही ग्रॅज्युएशन केलं असेल तर ते लोक पात्र नाहीयेत परीक्षा देण्यास. तसेच पहा, जर तुम्ही फर्स्ट इयरला असताल, तुम्ही फर्स्ट इयर तुम्ही फर्स्ट इयर वगैरे असताल तुमच्या डी एडच्या बी एडच्या तरी पण तुम्ही पात्र नाही आहात. पहा, पण इथे एक महत्वाची गोष्ट आहे, जे लोक पहा जे लोक डी एड बी एडच्या लास्ट इयरला असतात, लास्ट इयर म्हणजे शेवटच्या वर्षात, जे लोक डी एड बी एडच्या लास्ट वर्षात म्हणजे शेवटच्या वर्षात असतील ते ही परीक्षा देऊ शकतात. म्हणजे कोण कोण देऊ शकतात? डी एड झालेले लोक कॅन्डिडेट परीक्षा देऊ शकतात, तुमचे बी एड झालेले लोक परीक्षा देऊ शकतात आणि जे आता सध्या ज्यांचं शेवटचं वर्ष चालू आहे डी एड असो बी एड असो ते लोक हे परीक्षासाठी पात्र आहेत. फक्त जे फर्स्ट इयर वाले आहेत, सेकंड इयर म्हणतात ते पात्र नाही. जे लास्ट इयरला आहे, शेवटच्या वर्षात आहेत ते ही परीक्षा देऊ शकतात. पहा, तुम्हाला जर व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच ह्याला लाईक करा, तसेच जास्तीत जास्त शेअर करत चला आणि आमच्या डबल ओ अकॅडमीच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.